बसच्या महिला वाहकाला प्रवाशाची शिवीगाळ, चालकास धक्काबुक्की. शिरपूर बोराडी बसमध्ये गल्ला धक्कादायक प्रकार, तर पोलीस ठाण्यात प्रवाशाविरुद्ध गुन्हा दाखल. सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजच्या सुमारास शिरपूर शहर पोलीस ठाण्यात शिरपूर बोराडी बसमध्ये प्रवाशाने वाहकाला शिवीगाळ करीत चालकास धक्काबुक्की केल्याच्या संशयावरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित ज्योतिलाल कादरा पावरा, राहणार कोडीद, शिरपूर असे संशयित प्रवाशाचे नाव आहे. या प्रकरणी शिरपूर आगाराच्या सदोतीस वर्षीय महिला वाहकाने शिरपूर शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. सदर प्रकार हा शिरपूर बोराडी बसमध्ये सायंकाळी साडेसहा वाजच्या सुमारास वजळी रस्त्यावरील इंजिनिअरिंग कॉलेजच्या पुढे आश्रमशाळेसमोर रस्त्यावर घडला आहे. शिरपूर आगाराच्या एम एच चाळीस एन नव्वद चौऱ्याहत्तर क्रमांकाच्या बसवर चालक एल पी निकुम, तक्रारदार महिला वाहक म्हणून ड्युटीवर होते. दरम्यान सायंकाळी साडेसहा वाजच्या सुमारास सदर बस निमझरी मार्गे बोराडीला प्रवासी घेऊन जात असताना संशयित प्रवासी ज्योतिलाल कादरा पावरा, राहणार कोळी यास बस वाहकाने तिकीट काढण्यास सांगितले असता त्याने तिकीट काढण्यास नकार देत महिला वाहकाला शिवीगाळ केली. तसेच चालक एल पी निकुम यांनी गाडी थांबवून त्यास जाब विचारला असता धक्काबुक्की केल्याची व शासकीय कामास अडथळा निर्माण केल्याची तक्रार शिरपूर शहर पोलीस ठाण्यात दाखल केली. पुढील तपास police head constable P B Nandade हे करीत आहे.
मी जवळपास साडेपाच पावणे सहा पासनं निमझरी वाया बोराडी या गाडीत बसलो होतो. गाडी अ, निमझरी रस्त्याला लागल्यावर अ, एका वाहकाचं आणि कंडक्टरचं अ, वादावादी झाली. म्हणजे त्यांनी फक्त त्यांच्याकडे ब- तिकिटासाठी पैसे मागितले आणि अ, तो ड्रिंक केलेला असल्यामुळे त्यांनी अ, शिवीगाळ केली, ड्रायव्हरलाही मारहाण केली आणि या गोष्टीचा इतर प्रवाशांना फार मनस्ताप भोगावा लागला. जवळपास पावणे सहा वाजेपासून सात वाजेपर्यंत आम्ही अजूनही शिरपूरमध्येच आहोत आणि सगळ्यांनाच अ, त्रास होतो. इतर पोलीस स्टेशनला गेलो, मग दुसरी गाडी आली आणि या गोष्टीकडे प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे. जर लवकर गाडी दुसरी आली असती आणि आम्हाला वेळेत पोहोचवता आलं असतं तर बरं झालं असतं.